श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आहे गुरुवार आणि मला न्यायचं होतं मिष्टीला हॉस्पिटलमध्ये. ते 3 दिवस झाले खात नव्हती, पित नव्हती आणि मग तिला मॅगी वगैरे करून दिली. सकाळ झाली होती, 5 वाजले होते. आम्हाला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. मिष्टीला खूप जास्त ताप आलेला होता, सर्दी खोकला सर्वच तिला सिम्पटम्स झालेले होते आणि 3 दिवस सारखी ती ओरडत होते. तर जेवण वगैरे तिने तर घेतलंच नाही. तर मग मी तिला आज न्यायचं होतं. तर सकाळी सकाळी उठले, सर्व कामं वगैरे झाले, तिला जेवण वगैरे दिलं. कसं तरी ती खात तर नव्हतेच, पण तिला मग मी मॅगी वगैरे करून दिली. नंतर गाडीवाले पण दादाची वाट वगैरे बघत होते मी. तर आई वगैरेला तयारी करून घेतली. बाकी जे काही मिष्टीचं जे काही खाण्यापिण्याचं होतं ते भरून घेतलं मी. नंतर मग मला जायचं होतं, तर यवतमाळला जायचं होतं. खूप छान असे डॉक्टर आहेत तिथे, कुलकर्णी सर, आणि तिथेच माझ्या मुलीचं ट्रीटमेंट असतं असं. आणि लहान होते तेव्हापासूनच आमचं तिकडे ट्रीटमेंट आहे. बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण होतं. तर दादानी खास करून मिष्टीसाठी गाडी केलेली होती, कारण तसं माझ्या घरी गाडी वगैरे नाही आहे, तर दादाच्या फ्रेंडची गाडी आहे ही. तर खास करून मिष्टीसाठी, कारण तिला ऊन न लागो यासाठी त्यांनी दादाला सांगितलं होतं की तुझी गाडी वगैरे हवी होती. तर आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये. बघू शकता तुम्ही, खूप जास्त भीड होती आणि छोटी छोटी मुलं जास्त पेशंट होते. आणि इथे खूप छान पद्धतीने पेशंटची केअर आणि काळजी आणि लहान लेकराला लवकरात लवकर ट्रीटमेंट चांगली देतं आणि लवकर बघता हे हॉस्पिटल खूप जास्त आणि तुम्हाला माहिती आहे कानाकोपऱ्यातून ह्या हॉस्पिटलमध्ये पेशंट दिसतात, इकडले तिकडले सर्व. आणि सर खूप जास्त स्पेशलिस्ट आहे आणि बाळासाठी बाळ रुग्ण आहे, तर खूप सुंदर अशी ट्रीटमेंट इथे दिली जाते. तर तुम्ही पण इथे कधीतरी भेट देऊ शकता. आणि बघू शकता, मिष्टीचे लहान मामा आलेले होते तिला भेटायला, कारण माझ्या भावाला जायचं होतं, आईला हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं दुसरीकडे. तिचीसुद्धा थोडीशी तब्येत नव्हते, तर माझ्यापाशी माझा छोटा भाऊ होता. नंतर मिष्टीला भूक लागलेली होती, तिला मी मग जेवण वगैरे दिलं, थोडं खायला बिस्किट वगैरे सुद्धा आणून दिले. नंतर बघू शकता छोटी छोटी मुलं कशी हाताला सलाईन वगैरे लावून आहे आणि खूप जास्त भीड होती, खूप जास्त गर्दी होती, पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हते. तरी आम्ही 7लाच आलो होतो, तरीसुद्धा खूप जास्त भीड होती. बघू शकता गाड्या वगैरे खूप जास्त होत्या आणि असं बसू बसू कंटाळासुद्धा आलेला होता, पण काय करतं, बाळासाठी जावंच लागतं. तर मग साईडला काकू वगैरे येऊन बसलेल्या होत्या, त्यांच्यासोबत थोडं बोलणं झालं. नंतर मग लागला आमचा नंबर, मग थोडं रिलॅक्स वाटलं. नंतर नंबर वगैरे झाला आमचा आणि नंतर मला मेडिसिन वगैरे घेतली मी. मिष्टीला घेऊन मग माझ्या मावशीकडे जायचं होतं मला. नंतर मग झाले ट्रीटमेंट वगैरे घेतले, गोळ्या घेतल्या आणि मावशीकडे आले मी.
खूप वर्ष झाले, लग्न झाले तेव्हापासून तर 5-6 वर्ष झाले असेल. तर मग आले मी. छोटंसंच गाव घर आहे माझ्या मावशीचं, पण खूप छान आहे. ते असतात ना, मग घरी किती असलं मनाने मोठं पाहिजे, तसंच आहे माझ्या घरचे. खूप छान अशी फॅमिली आहे माझ्या मावशीची. माझ्या घरचे जे काही माझे भाऊ वगैरे आहे, माझे काका आहे, ते सर्व सिंगर आहे आणि त्यांचा कार्यक्रम वगैरे असतो, संगीत, बर्थडे वगैरे, लग्नांचा वगैरे कार्यक्रम असतो, तिथे ते करतात. आणि नंतर जेवण वगैरे झालं आहे. स्वयंपाक वगैरे मावशीने पहिलेच करून ठेवला होता. माझी बहीणसुद्धा होती तिथे, काही दिवसासाठी आलेली होती. माझ्या मावशीची तब्येत नव्हती म्हणून, तर तिने स्वयंपाक वगैरे करून ठेवला. जेवण वगैरे झालं. नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर भेटी वगैरे घेतल्या थोड्याशा. काकाला वगैरे भेट दिली, ते पण खूप सुंदर असे गायक आहे माझे काका. नंतर मिष्टीला खेळायला त्याने त्याचं ते वाद्य दिलेलं होतं. हा माझा भाऊ आहे. तर माझी आजी बघा, खूप वय झालेलं आहे तरीसुद्धा तिने कामं करणं सोडलेलं नाही आहे. खूप सुंदर असे काम करते ती आणि तिला हलकाही खूप जास्त आहे. नंतर मग मी थोडं हेल्प करू लागले. मला रस वगैरे बनवायचं होता आंब्याचा, तर असं पाहुणे आलेले होते. तर मग मावशी म्हणत होते की जेवण वगैरे स्वयंपाक करायचा आहे. तर मग मी लवकर आलेले होते घरी, मग तिला हेल्प करू लागली. स्वयंपाक वगैरे करून दिला, काकाला जेवण वगैरे दिलं. नंतर जेवण वगैरे झाले सर्वांनी. मग दादा वगैरे आले होते, भांडे वगैरे घासून घेतले तिथे. कारण कसं असतात ना, कोणाच्या घरी गेलं तर आपण असं खाली बसत नाही, म्हणून हे माझा भाऊ आहे छोटा, तर तो पण आला, त्याला जेवण वगैरे दिलं. सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता. ही माझी मावशी आहे छोटी सर्वात, तर तिने स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता आमच्यासाठी. तर मग बघू शकता ही जी पायरी आहे ना, हे खूप घातक आहे. मला तर खूप जास्त भीती वाटली होती. तिथे मी आंब्याचे कैऱ्या टाकायला गेले होते, पडत होते, पडता पडता वाचले, बरं झालं. नंतर मग सर्वांनी कामं वगैरे आवरून घेतले. नंतर माझ्या बहिणीने जेवायला वाढलं. आई वगैरे हॉस्पिटलमधून आलेलेच होते, त्यांना थोडा खूप जास्त उशीर झालेला होता. आईला सोनोग्राफी वगैरे सांगितलेली होती, तीसुद्धा करून घेतली आहे. नंतर सर्व भावांनी जेवण वगैरे केलं. नंतर आम्ही जेवण केलं. नंतर मग जायची वेळ आली. नंतर आईचे वगैरे आजीचे वगैरे दर्शन घेऊन घेतले, दादाची भेटी वगैरे घेऊन घेतल्या. मिष्टीने थोडा मिष्टीला मामाने लाड वगैरे केला, तिला थोडे असे खाऊचे पैसे वगैरे दिले, तिने बाय वगैरे करून घेतलं. नंतर आम्ही निघालो आमच्या गावाला. नंतर यायचं होतं, आता 5-6 वाजलेले होते. नंतर घरी जायचं होतं. खूप जास्त उशीर झालेला होता, तिकडेच हॉस्पिटलमध्ये जास्त उशीर झालेला होता. तर मग सर्व आवरलं आणि भेटी वगैरे झाल्या, छान वाटलं खूप. आणि माझ्या मावशीने मला बघा खूप सुंदर असे हातातले बांगड्या वगैरे घेऊन दिलेल्या होत्या. बँगल्स खूप छान होते. असं रेग्युलरली आपण घालू शकतो आणि कुठे जायचं असेल तरीसुद्धा मला खूप छान आवडले. आणि बघू शकता हा आहे आपला मेन रोड जो यवतमाळचा येतो. खूप सुंदर असं दृश्य होतं. खूप वर्षानंतर मी आलेले होते इकडे. खूप चांगलं वाटलं मिष्टीलासुद्धा, कारण मिष्टीचं फर्स्ट टाईम होतं मावशीकडे यायचं, म्हणजे तिची नानी. तर मग मला थोडं मळमळ वाटत होतं रस्त्याने, कारण जेवण झाल्याबरोबरच आम्ही गाडीमध्ये बसलो आणि चांगलं वाटत नव्हतं. मग थोडं गाडी थांबवली पुढे चालून, तर मग तिथे पाणी वगैरे पिऊन घेतलं. नंतर मग घरी आलो. बघू शकता पोचलो घरी आम्ही, 6 वाजलेले होते. नंतर मिष्टीला झोप.